अकोले तालुक्यातील सुगाव इथे प्रवरा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या मुलांना वाचवण्यासाठी एस डी आर एफ पथकाची बोट उलटून तीन कर्मचारी व दोन नागरिक मयत झाल्याची घटना ताजी असताना आज दिनांक एकोणतीस मे रोजी राहता तालुक्यातील कोल्हार येथे प्रवरा नदीपात्रात एक जण बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे अहमदनगर जिल्ह्यावर पुन्हा एकदा शोककळा पसरली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की राहता तालुक्यातील कोल्हार येथे तीन तरुण पोहायला गेले होते. यावेळी पोहायला गेलेल्या तिघांपैकी एक जण बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अविनाश जोगदंड वयवर्ष पंधरा असं नदीत बुडालेल्या तरुणाचं नाव आहे. यावेळी स्थानिकांनी बुडालेल्या तरुणाचा बराच वेळ शोध घेतला, मात्र त्याचा शोध लागला नाही. घटनेची माहिती लोणी पोलिसांना मिळताच आणि शिर्डी व कोपरगाव येथील बचाव पथकाला पाचारण करण्यात आले असून त्या तरुणाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Kolhar.